शिक्षक एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब. सरकारी शाळा टिकू द्या.
तर आज मोर्चा काढलेले आहेत आणि काय आहेत मागण्या, काय सांगू शकाल याबद्दल?
नमस्कार, मी केशवभैया गंभीरे, शिक्षक संघाचा नेता तथा मुख्य समन्वयक समन्वय समिती लातूर. राज्यावरती शिक्षक संघाचे नेते या ठिकाणी शिक्षक नेते संभाजी थोरात आणि शिक्षकाचे राज्याचे अध्यक्ष संघाचे बाळासाहेब मारणे यांनी राज्यावरती समन्वय समिती स्थापन करून आम्हाला सूचना दिल्या की जिल्ह्यावरती या ठिकाणी समन्वय समिती स्थापन करा. त्याप्रमाणे शिक्षक संघाचे विभागीय अध्यक्ष अप्पारावजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समितीची जिल्ह्यातल्या सर्व संघटनांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये एकमुखानं ठराव झाला की 5 डिसेंबर रोजी जिल्हा परिषदेवर आपलं शिक्षण जिल्हाधिकारी कार्यालयावर सामूहिक रजा देऊन या ठिकाणी मोर्चा काढण्याचं ठरलं. त्याप्रमाणे आम्ही तयारी केली आणि आज जिल्ह्यातील 100% शाळा या ठिकाणी बंद आहेत. शासनाने एक GR काढला की त्यामध्ये सांगितलं की जर तुम्ही रजेवर गेलात तर तुमची पगार बंद कपात केली जाईल. परंतु त्याला न घाबरता, त्या GR ला न घाबरता, भीक न घालता आज आमचे वाडी वस्त्या तंड्यावरून हजारो शिक्षक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. शिक्षकांच्या काय मागण्या आहेत? तर शिक्षकांची मागणी आहे जे TET ची तुम्ही आट घालताय ती TET ची आट रद्द झाली पाहिजे. शासनानं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली पाहिजे. जो शासनाने समायोजनाचा नवीन GR आणलेला आहे तो GR हा गोरगरिबाच्या लेकराचं शिक्षण बंद पाडणारा आहे. 35 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक, माध्यमिकला तर पदवीधरला तर 20 मागे एक शिक्षक, आणि म्हणून ग्रामीण भागातल्या शाळा बंद करण्याचा हा GR आहे. या ठिकाणी अमेरिकेसारख्या देशामध्ये 9-15 शिक्षक विद्यार्थ्यामागे एक शिक्षक आहे आणि आपल्याकडे मात्र आपण प्रगतशील म्हणतोय आणि इथं मात्र 30-35 मागे एक शिक्षक, हे धोरण चुकीचं आहे. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, कंत्राटी शिक्षक पद्धती बंद झाली पाहिजे, शिक्षकांच्या मागे जे ऑनलाईन कामं लावलेली आहेत ती बंद झाली पाहिजे. या ठिकाणी स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना खडसावून विचारलं होतं की या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे की काय आहे की नाही. तीच प्रश्न आज आम्ही सरकारला विचारतोय की या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे किंवा नाही. जर हे डोकं ठिकाण्यावर नसेल तर आमच्या गुरुजींना पुन्हा छडी हातात घ्यावी लागेल आणि पुन्हा सांगावं लागेल, छडी लागे छमछम, विद्या येईल घमघम. आणि म्हणून शिक्षकांचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही, आज आम्ही मोर्चा काढतोय, शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी मोर्चा काढतोय. आमच्या मागण्याची शासनानं जर दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील वाडी वस्त्यावरील सर्व शिक्षक मंत्रालयावर धडकल्याशिवाय राहणार नाहीत. यामुळं शासनाने आमच्या मागण्याचा विचार करावा. आम्ही भीक मागत नाही, आम्ही हक्क मागतोय आणि आमच्या हक्काचा या ठिकाणी शासनाने विचार केला पाहिजे. शिक्षक हा स्वाभिमानी आहे, स्वावलंबी आहे, त्यांनी स्वावलंबनाचे धडे विद्यार्थ्याला दिलेले आहेत आणि म्हणून आम्ही सुद्धा स्वावलंबनानं हा मोर्चा काढलेला आहे आणि आमच्या मागण्या शासन दरबारी या ठिकाणी मांडलेल्या आहोत. या येणाऱ्या काळात जर अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आमचे शिक्षक नेते संभाजीराव थोरात जे आमचे राज्याचे अध्यक्ष बाळासाहेब मारणे आणि 26 जिल्हा समन्वय समिती ज्या आहेत, शिक्षक संघटना आहेत, त्यामध्ये कास्ट्राईब आहेत, बहुजन आहे, आदर्श शिक्षक समिती आहे, शिक्षक समिती आहे, नवनिर्माण आहे, शिक्षक सेना आहे, अशा सर्व शिक्षक संघटनाच्या वतीनं मंत्रालयाला घेराव घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही एक इशारा आम्ही या ठिकाणी, ये तो झाकी है और बहुत फिल्म बाकी है, अशा पद्धतीचं शेवटचं वाक्य सांगतो आणि शासनाला जागे करण्याचं काम करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी उत्तम शेळके. आज महाराष्ट्र राज्यामधील सर्व शिक्षक बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आज शाळा बंद करून या महामोर्चामध्ये सामील झालेले आहेत. निश्चितपणाने शासनाने हा जो प्रोग्राम चालवलेला आहे, शिक्षकांना विद्यार्थ्यापासून दूर करण्याचं एक प्रकारचं षडयंत्र आहे. ऑनलाईनच्या कामामध्ये त्यांना गुंतवायचं, संच मान्यतेमध्ये त्यांना आणून त्या शिक्षकांची संख्या कमी करायची. यासोबतच TET सारखी जाचक अट त्यांनी लावलेली आहे. परीक्षा घ्यायच्याच असतील, शिक्षकांच्या का घेता? आम्ही परीक्षा देऊनच लागलेलो आहोत. जर परीक्षा घ्यायच्या असतील, मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांच्या घ्या, आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या घ्या, जिल्हा परिषद कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या घ्या आणि यानंतर शिक्षकांच्या घ्या. आम्ही कमी पडणार नाही, पण जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजेत यासाठीचे प्रयत्न शासनाने केले पाहिजेत. ऑनलाईनचं काम जे चालू केलेलं आहे हे बंद केलं पाहिजे, अन्यथा याही पेक्षा प्रचंड मोर्चा आमचे शिक्षक बांधव काढतील अशा प्रकारचा इशारा आमचा या ठिकाणी देतोय.
आज राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने पुकारण्यात आलेला आहे. आजचा जो मोर्चा आहे की शिक्षकावर होणारे अन्याय, TET ची परीक्षा पास होणं हे सक्तीचं केलेलं आहे आणि शासनाने सुप्रीम कोर्टात पुनर्याचिका दाखल करण्यात यावं आणि शिक्षकाच्या मनात बसलेली भीती ते दूर करावी. आणि दुसरा आमचा 15 मार्च 2024 जो GR निघालेला आहे तो जाचक GR आहे, कारण त्या GR म्हणजे शाळा टिकणार नाहीत, शिक्षक तिथे राहणार नाहीत आणि विद्यार्थी शिकणार नाहीत. वाडी तांड्यावरील गोरगरिबांचे लेकरं शिकणारे हे शिक्षणापासून वंचित राहतील, कारण हे GR असं आहे, जिल्हा परिषद शाळा टिकणार नाहीत. कारण या संच मान्यता रद्द झाली पाहिजे आणि एवढंच हे जे GR आहे हे रद्द झाला पाहिजे आणि जुनी पेन्शन आमच्या शिक्षक बांधवाला लागू झाली पाहिजे आणि जे अशैक्षणिक काम आहेत, जे BLO काम आहेत ते देण्यात येऊ नये, कारण शिक्षकांना आमचे शिक्षक जात आहे, शिक्षकांना शिकवण्याचंच काम दिलेलं आहे, तर शिक्षकांनी शिकवण्याचंच काम करावं. आणि तुम्ही इकडे गुणवत्ता पाहिजे म्हणता आणि शिक्षक वाऱ्यावर, शिक्षकाला कामे लावता आणि विद्यार्थी वाऱ्यावर सोडता, मग गोरगरिबांचे विद्यार्थी IPS कसे होणार, IAS कसे होणार? म्हणून आम्हाला विद्यार्थ्याला शिकू द्या, आम्हाला शिकू द्या, एवढंच या मोर्चाचं आमचं आयोजन आहे. इथंच माझे दोन शब्दाचं मनोगत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज लातूर जिल्हा शिक्षक संघटनेच्या सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेला मोर्चा, या मोर्चाच्या सर्व मागण्यांना लातूर जिल्हा शिक्षकेतर संघटनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर कर्मचारी जी संघटना आहे त्यामध्ये आमचे कर्मचारी सहभागी होऊन या मोर्चाला सक्रिय पाठिंबा देत आहेत, एवढंच मी नमूद करू इच्छितो.
आज आम्ही विद्यार्थी कृती समितीच्या मार्फत विविध संघटनेचे प्रमुख पदाधिकारी या मोर्चासाठी, शिक्षकांच्या मोर्चासाठी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. या शिक्षक मोर्चासाठी आमचा पूर्णतः विद्यार्थी संघटनेचा व प्रतिनिधींचा या मोर्चासाठी पाठिंबा आहे. शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या अशा आहेत की TET वरून परत परीक्षा देण्यात यावी, हे जाचक अट शासनानं त्वरित रद्द करावी, शिक्षकांना फक्त अध्यापनच करण्यात यावे, जेणेकरून शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची गुणवत्ता वाढेल. हे शासन लहरी कैदरप्रमाणे या ठिकाणी नियमावली राबवत आहे. या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या शिक्षक मोर्चात सर्व विद्यार्थी कृती समितीच्या वतीने आमचा जाहीर पाठिंबा आहे असं व्यक्त करतो.
सर्व संघटनेच्या वतीने समन्वय समिती स्थापन करून हा भव्य या ठिकाणी लातूरच्या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. RTE act 2009 नुसार TET परीक्षा 2009 नंतर घेण्याचे ठरलेलं आहे, परंतु सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार जुन्या शिक्षकांना सुद्धा TET सक्तीची केलेली आहे. तसेच संच मान्यता 2024-25 ची संच मान्यता ही शासन चुकीची करत आहे आणि शासनाला काय धोरण ठरवायचं आहे, जिल्हा परिषदच्या शाळा, प्राथमिक शाळा ह्या बंद पाडण्याचं शासनानं जो घाट घातलेला आहे तो त्यांनी कमी करावा, त्यांनी बंद करावा असं मी सर्वांच्या संघटनेच्या वतीने विनंती करतो.
इंग्रजांच्या काळामध्ये लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना विचारलं होतं की या सरकारचं डोकं डोकं ठिकाणावर आहे की नाही. मी आज तुमच्या साक्षीने या ठिकाणी विचारतो या सरकारला की या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे किंवा नाही. या सरकारचं जर डोकं ठिकाणावर आणायचं असेल तर पुन्हा आपल्याला हातात छडी घ्यावी लागेल. छडी लागे छम छम, मंत्री सुधरेल भम भम. हा संदेश आपल्याला या ठिकाणी द्यावा लागेल. TET ची परीक्षा रद्द, TET ची परीक्षा रद्द, समायोजनाचा GR रद्द, समायोजनाचा GR रद्द, ऑनलाईनचे कामे बंद, ऑनलाईनचे कामे बंद. जय शिक्षक संघ, जय शिक्षक एकजूट.
काय आहेत मागण्या सर, कशासाठी काढलेला मोर्चा?
आज 5 डिसेंबर आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षेच्या विरोधामध्ये मोर्चा काढत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये हा मोर्चा लातूर जिल्ह्यातल्या प्राथमिक शिक्षक, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषदेचे शिक्षक, खाजगी प्राथमिक शिक्षक, नगरपालिकेचे शिक्षक आणि आश्रमशाळेमधील शिक्षक या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. हा मुद्दा प्रामुख्याने देशभरामध्ये प्राथमिक शिक्षकांची संख्या 20 लाख, महाराष्ट्रामध्ये ही संख्या 4.5 लाखाच्या घरामध्ये आहे. परंतु काल 1 सप्टेंबर 2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक नियुक्तीच्या वेळेस शिक्षक पात्रता परीक्षा ही आवश्यक अर्हता असं ग्राह्य धरून जे सेवेत पूर्वी होते आणि ज्यांची सेवा 5 वर्ष शिल्लक राहिलेली आहे अशा सर्व शिक्षकांना, केवळ 5 वर्ष सेवा शिल्लक असणाऱ्या लोकांना त्यामधून वगळून बाकीच्या सर्व शिक्षकांना ही शिक्षक पात्रता परीक्षेची अट लागू केलेली आहे. त्यामुळं ही अट शिक्षकांना जाचक आहे. त्यामुळे शिक्षकांच्या मध्ये खूप मोठा संताप आहे, राग आहे. शिक्षक परीक्षेला भीत नाही, परंतु उठसूट शिक्षकांच्या परीक्षा घेणं, सरकार बदलले की धोरण बदलणं, शासन बदलले की निर्णय बदलणं हे चुकीचं आहे. मी तर असं म्हणेन किंवा शिक्षकाचा भावना असा आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयानं हा जो निकाल दिलेला आहे तो निर्णय आहे, त्याच्यामध्ये कुठेही न्याय दिसत नाही. निर्णय दिलेला आहे, चुकीचा दिलेला आहे, त्याच्यामध्ये न्याय सुसंगत नाही. कुण्याही शिक्षकाला आपली बाजू मांडण्याची संधी इथे दिलेली नाही. त्यामुळे निश्चितच शिक्षकावरती अन्यायकारक अशा पद्धतीचा हा निर्णय आहे, हा न्याय अजिबात म्हणता येणार नाही. त्यामुळं माननीय सर्वोच्च न्यायालय आणि देशभरातील शासन यांच्या विरोधामध्ये संताप व्यक्त करण्यासाठी आणि राग व्यक्त करण्यासाठी संपूर्ण देशभर आज संपूर्ण महाराष्ट्रभर प्राथमिक शिक्षक जिल्हा कचेरीवरती मोठ्या प्रमाणात मोर्चे काढत आहेत. शाळा बंद करून हे आंदोलन करत आहेत. मध्यंतरी शासनानं जे लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील, शाळा बंद पाडतील, त्या लोकांचा एक दिवसाचं वेतन बंद करण्यात येईल अशा पद्धतीची भीती घातली होती. परंतु शिक्षक कशाही गोष्टीला भीत नाही, भीक घालून फायदा नाही. शिक्षक हा समाज निर्माण करणार माणूस, शिक्षक साधारण नहीं रहता, वो निर्माण का काम करता है. म्हणून आज जिल्हा कचेरीवरती लातूर जिल्ह्यातील सगळे शिक्षक आपापल्या शाळा बंद करून या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचा अन्याय जर शिक्षकावरती चालूच राहिला तर शिक्षक न्याय मिळवल्याशिवाय निर्णय नव्हे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय आहे. म्हणून शिक्षक न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत शिक्षक अशाच पद्धतीचे मोर्चे, आंदोलन हे करत राहील. मोर्चे, आंदोलन, संप हे काही शिक्षकांसाठी नवं नाही, हे शिक्षकांच्या पाचवीला पुंजलेलं आहे.
आज 5 डिसेंबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामधील अनेक प्रश्नावर संपूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोर्चा आणि शाळा बंद आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. शिक्षकांचे जसे प्रश्न आहेत, शिक्षण क्षेत्रातले जसे प्रश्न आहेत, तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सुद्धा प्रश्न आहेत. गेल्या 2005 पासून शिक्षकेतरांची भरती बंद केलेली आहे. अनेक शाळेमधील जे क्लास 4 चे सेवक पद आहेत ते लॅप्स केलेले आहेत. शाळा कशा उघडायच्या, स्वच्छतागृह कोण साफ करायचे, शाळा कोण साफ करायच्या, इथं पासून ते प्रशासनाने अनेक कामे या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यावर लादलेली आहेत. आणि हे काम मग तुम्ही भरतीच करत नाहीत तर मग हे कामे कोण करणार? आणि आपण दररोज उठून एक शासन निर्णय काढत आहात, आम्हाला ताबडतोब माहिती मागत आहात, तासा तासाला आम्हाला माहिती मागत आहात, परंतु इथं अतिशय तोकड्या प्रमाणामध्ये कर्मचारी उपस्थित आहेत आणि मग कर्मचारीच उपस्थित नसतील, कर्मचाऱ्याची भरतीच नसेल तर आम्ही आपल्यापर्यंत माहिती कशी पोहोचवू असा आम्हाला सवाल आहे. शासनाने या मागण्यांचा, संपूर्ण मागण्यांचा शिक्षण क्षेत्रामधल्या गांभीर्याने विचार करावा, अन्यथा पुढील आदेश येईपर्यंत आम्ही पुढील आणखी मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलन आणि कृती कार्यक्रम करू.
मी बाळासाहेब चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश शिक्षक काँग्रेस लातूरचा जिल्हाध्यक्ष. आज आपण पाहता सर्व महाराष्ट्रभर शिक्षकांनी प्रत्येक जिल्ह्यामधून मोर्चे काढलेले आहेत आणि या मोर्चे काढण्याचा उद्देश आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये विशेष मागणी म्हणजे जुनी पेन्शन. शासनानं जुनी पेन्शन तात्काळ चालू करावी. त्यानंतर TET परीक्षा रद्द कराव्यात. शिक्षकाचीच का परीक्षा, प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्याची सुद्धा परीक्षा, शिक्षकावरच का बरं हे तुम्ही लादता? प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्याची तुम्ही परीक्षा घ्या आणि जर या परीक्षा रद्द नाही केल्या तर हे आंदोलन असंच पुढे चालत राहील.
सर, काय आहेत मागण्या? आज मोर्चा काढलेला आहे.
आज महाराष्ट्राच्या समन्वय समितीने शाळा बंद आंदोलन करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, माननीय सुप्रीम कोर्टाने जो मागे सर्व शिक्षकांना TET अनिवार्य केलेली आहे, ते त्या TETतून सूट मिळावी, ते TET रद्द व्हावी आणि म्हणून महाराष्ट्र शासनाकडे या ठिकाणी सर्व संघटनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आलेली आहे की आपण रिपिटेशन दाखल कोर्टामध्ये करावं आणि हे जे TET जे जे TETचा जे बोजा या ठिकाणी सर्व शिक्षकावर टाकलेला आहे की या ठिकाणी 2010च्या नंतर TET सर्वांना लागू आहे, परंतु सर्वांनाच TET या ठिकाणी देणे अनिवार्य करण्याचा निर्णय या ठिकाणी झाल्यामुळं संतप्त शिक्षक बंधू भगिनी पूर्ण महाराष्ट्राभर हा शाळा बंद करून हा आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी विनंती करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे.
मोर्चा आहे तो कशाबद्दल आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक नेते एकत्र जमून आदरणीय संभाजीराव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि सर्व महाराष्ट्रातील संघटना एकत्र आल्या. त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्यातही माननीय अप्पाराव शिंदे सर यांच्या नेतृत्वाखाली संघटना निर्माण झाल्या आणि 27 संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या आणि सर्व संघटनांचे समन्वयक मिळून आम्ही या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी राज्याचे 2-3 प्रश्न महत्वाचे जरी असले, जिल्हा स्तरावर सध्या प्रश्न आमचे गाजत आहेत. पदवीधर शिक्षकाला वरिष्ठ श्रेणी देण्याचा GR आलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अजून होत नाही. त्यानंतर 10, 10, 20, 30 फक्त शिक्षकावरच अन्याय झालेला आहे, बाकीच्या सर्व कर्मचाऱ्याला मिळाले. आणि निवड श्रेणीचे विषय जेवढे असतील तेवढेही निवड श्रेणीचे प्रस्ताव या ठिकाणी काढण्यात यावे. म्हणून TET परीक्षा असेल, संच मान्यता असेल, 10, 20, 30 चा प्रश्न असेल इत्यादी प्रश्नासाठी आम्ही महाराष्ट्राच्या राजकीय पुढाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी जर समजून नाही घेतलं तर पुढील काळात राज्य शाखेच्या आदेशान्वये आझाद मैदानावर सुद्धा राज्याचा मोर्चा होईल, एवढं बोलून मी माझे
महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचा राज्याचा नेता शिवाजीराव साखरे वाघ म्हणून या ठिकाणी आमचे मित्र अप्पारावजी शिंदे मराठवाड्याचे अध्यक्ष त्यांच्या नेतृत्वात हा एक विशाल असा मोर्चा झाला. या मोर्चामध्ये अनेक प्रश्न होते, परंतु TETचं जे संकट आलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने जाणीवपूर्वक याच्यामध्ये चुकीचा निर्णय दिलेला असल्यामुळं सगळ्या राज्य सरकारांना आमची विनंती आहे आणि सगळ्या संघटनांनी सुद्धा पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. पुनर्विचार याचिका दाखल केल्यानंतर 100% कोर्टाने आम्हाला न्याय मिळावा अशी विनंती आहे. शेवटी भारत सरकारने याच्यात हस्तक्षेप करून नवीन कायदा करून या TET मधून सगळ्यांची सुटका केली पाहिजे. आपण बघतो की पार्लमेंटमध्ये सुद्धा अनेक अनेक खासदार पार्लमेंटमध्ये या प्रश्नावर बोलत आहेत. देशाला काळजी लागलेली आहे आणि देशातल्या तमाम प्राथमिक शिक्षकांचे सगळे प्रलंबित प्रश्न सोडवले पाहिजेत, परंतु TET मधून सगळ्यांची सुटका व्हायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.